आज अल्पसंख्याक समाजाच्या वतीने एक डेलिगेशन आयुक्त साहेबांना भेटायला आलं, ज्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचे डॉक्टर्स, इंटेलेक्च्युअल, सोशल वर्कर्स आणि नगरसेवक यांचा समावेश या डेलिगेशनमध्ये होता. आमची अशी मागणी होती की खोरी गल्लीमध्ये स्थित मनपा शाळा क्रमांक 6 या ठिकाणी अल्पसंख्याक मुलांचे वसतिगृह यासाठीचा प्रस्ताव मनपाकडून आधीच मंजूर झालेला आहे, तरी त्या ठिकाणी दुसरं काम सुरू झालेलं होतं. मागच्या 2 दिवसामध्ये दुसरं काही काम सुरू झाल्यामुळे ते अनावधानाने झालं की काही त्याच्यामध्ये वेगळं प्रकरण होतं हे आम्हाला माहिती नाही, पण आम्ही ते महानगरपालिका आयुक्त यांच्या निदर्शनास आणून देणं खूप गरजेचं समजलं, कारण एका कामासाठी ती जागा ऑलरेडी दिली गेली असताना तिथे दुसरं काम कशा पद्धतीने मनपाकडूनच चालू होऊ शकतं अशा पद्धतीचं आमचं निवेदन होतं आणि त्या कामावरती त्वरित स्थगिती देण्याचं आश्वासन आयुक्त यांनी आम्हाला दिलं आणि तेच आमच्या आजच्या या भेटीचं आणि आजच्या आमच्या या डेलिगेशनचं मुख्य लक्ष होतं.
काल माझ्या काही पर्सनल कामं आटपून खोरी गल्ली मार्गे घरी जात असताना मला मनपा शाळा क्रमांक उर्दू शाळा क्रमांक 6 खोरी गल्ली या ठिकाणी काही पाथ ट्रॅक म्हणजे Walking Track काम सुरू असल्याचे निदर्शनास आले. माझ्या माहितीप्रमाणे मनपाने सदरची जागा अल्पसंख्याक वसतिगृह मुलांचे वसतिगृह जे की केंद्र शासनाच्या multi sectoral development programme MSDP अंतर्गत मंजूर करून सदरच्या जागेच्या बांधकामाचा प्रस्ताव हा महाराष्ट्र शासनाकडे जिल्हाधिकारी मार्फत पाठवलेला आहे. पण असा प्रस्ताव पाठवलेला असताना लातूर महानगरपालिकेचा एक कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी Walking Track बनवतो हे मला थोडंसं कुठेतरी खटकलं आणि मी त्या ठिकाणी थांबून त्या कामाची चौकशी केली असता मला असं सांगण्यात आलं की या ठिकाणी तर आम्हाला मनपाची कॉन्ट्रॅक्ट ऑर्डर आहे असल्यामुळे आम्ही हे काम करतोय. मी जेव्हा संबंधित इंजिनियर आणि कमिशनर साहेबांना आणि कलेक्टर मॅडमना फोन केला तर कलेक्टर मॅडमनी आणि कमिशनर साहेबांकडून मला असा रिप्लाय आला की याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊन आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देऊयात. परंतु जेव्हा मी आज काल रविवार असल्याने त्यांची समक्ष भेट होऊ शकली नाही, आज महानगरपालिकेत येऊन इथे या वेळेला सांगितलं तर कमिशनर साहेबांचा रिप्लाय असा होता की हे माझ्या नॉलेजमध्ये नव्हतं. मुळात या जागेचा एक महत्त्वाचा मुद्दा मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून लातूरच्या जनतेसमोर ठेवू इच्छितो. मुळात ही जागा आज जरी मनपाच्या ताब्यात असली तरी ही जागा हमीद अली कायमखानी साहेब मरहूम यांनी ती त्यांच्या स्वतःच्या मालकीची जागा होती आणि लातूर शहर महानगरपालिकेला मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी ती सन 1975मध्ये त्यांनी दान केलेली आहे. त्याचे सर्व सर्व सबळ पुरावे माझ्याकडे आज उपलब्ध आहेत. त्या पुराव्या आधारे मी आज या तुम्हाला आव्हान करतो की एक मुस्लिम समाजाच्या व्यक्तीने समाजाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी ती जागा दिलेली असताना महानगरपालिका तेथे सुलभ शौचालय बांधते, तेथील जागा लेबर कोटासाठी देण्यात येते, तेथे मुलांच्या खेळण्यासाठी एक पार्क करण्यात येतो, तेथे आयुष्यमान भारतचा दवाखाना चालू केला जातो. मुळात या जागेचा जो पर्पज आहे तो तुम्हाला बदलता येत नाही, तरी तुम्ही तुमच्या अधिकाराचा गैरवापर करून आणि काही नगरसेवकांनी प्रशासनाची दिशाभूल करून या ठिकाणी हे सगळं कट कारस्थान केलेलं आहे. आज जर तो Walking Track तयार झाला, उद्या जेव्हा बांधकामाची मंजुरी आल्यानंतर तेव्हा त्या ठिकाणचे नागरिक यासाठी विरोध करतील की आम्हाला तिथं वॉकिंगसाठी तो गार्डन होता आणि आज तुम्ही तिथं एक भव्य इमारत उभी करताय. हे एक जाणून बुजून दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा एक प्रकार आहे. हा जेव्हा मला लक्षात आला, मी इमिजिएट त्याला थांबवण्यासाठी आज एक डेलिगेशन घेऊन आयुक्तांसमोर आलो होतो. आयुक्तांनी आमची सर्व मागण्या आणि सर्व कागदपत्रे तपासलेली आहेत. तपासून त्या संबंधित कर्मचाऱ्यांना कडक सूचना केलेल्या आहेत की त्या ठिकाणचे काम तात्काळ थांबवण्यात यावे आणि स्टेटस को दिलाय, जोपर्यंत आमच्या प्रश्नावर मंत्रालयातून मंजुरी येणार नाही किंवा त्यांच्याकडे ते काही पुढील आदेश येणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी दुसरा काम केला जाणार नाही. शेवटची विनंती अशी आहे समाजाला की अल्पसंख्याक समाजाच्या व्यक्तीने दान दिलेली जागा असल्यामुळे हा माझा हक्काचा घास आहे. मला त्यामध्ये माझ्या समाजाच्या शैक्षणिक वापरासाठीच ती जागा मिळावी यासाठी मी भांडत आहे. मला दुसऱ्याचा घास नकोय, पण माझ्या घासात तुम्ही माझा ताट तुम्ही ओढू नका, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.